हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना.
हाय, नमस्कार.
आलोत घरी हो का आताच. योगीनं तुकडा ती टाकला उतरून तुमच्या दाजींवरनं.
बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की पूनमला सांग योगिता दाजी घरी आले की परत तुम्ही तसं काय दाजींना घेऊ नका, तुकडा हे उतरून टाका.
आणि बॉक्सर काय झालं? हे बॉक्सर पुरा आपला आहे ना? हो, बँका बदल हे बॉक्सर आहे ना. तिकडं काय चिरलं?
होय वा, तुम्ही आहे ना माझ्या तर मनाने आहे ना डायरेक्ट कपडे फिपडे काढून खांद्यावरून आंघोळ करा,
टाकला तुकडा उतरवून.
ए बाई,
आहे का ना?
जमतंय खांद्यावर
हा, मग काय तर.
खांद्यावरून आंघोळ करा
गरम पाण्याने जे ते शिनोटा तरी जाईल. दुसरीकडे नाही ना कुठं लागलं मग काय?
आणि ते कपडे बाहेरच ठेवा, आहे का नाही? दवाखान्यातून आलेले ती रग सुद्धा इकडं धुवायला टाकायची. तर भाऊ बहिणीनं आज तुमच्या दाजींना सोडून आणायचं होतं, त्याच्यामुळं मला काय वेळ म्हणजे लय धावपळ झाली, त्याच्यामुळं वेळ नाही मिळाला मला व्हिडिओ बनवायला. त्याच्यामुळं मी काय व्हिडिओ सकाळी एक टाकला, त्याच्यावर परत काय दवाखान्यात गेल्यावर टाकलाच नाही व्हिडिओ. म्हणलं घरी जाऊन निवांत म्हणलं तुम्हाला बोलीन. हे काय रग ही आताच आलोय हो का, अजून ही पण नाही उतरलं. काय गाडी बघते ते तुमचं दाजी तोंड ही झाकून गाडीवरच आणलंय मी त्यांना.
त्याच्यामुळं आहे ना
कसं वाटतंय मग आता मोकळं मोकळं जरा?
बरं वाटतंय ना. हवा लागत होतं लय गाडीवर, त्याच्यामुळे जरा हे झाकून घेतलं.
पाणी गरम करायला करू का?
काय नको बघ, उद्या चल करीन आंघोळ करीन.
अव ही झालंय तुमचं, खांद्यावरून करा आंघोळ.
काय झालं?
कशाला तसंच आपलं खांद्यावरून खाली आंघोळ करून मग घरात जायचं.
बर चालतंय, तसं करू करू ना.
खांद्यावरून करायची, तोंडाला पाणीच नाही लावायचं कुठं.
हा चालतंय, जाऊ.
तोंडाला ह्याला जास्त झालं, कशाला पाणी,
पाणी असतं वय तोंडाला, आता ते बरं होत तर नाही.
नुसतं आंघोळ झालं का
गाडी बघत होतं तुमचं दाजी, कुठं काय झालंय कुठं काय नाही गाडीला.
अंग हलकं.
बघितले गाडी कशी झाली?
बघितलीच बरं.
काढा ना ते तोंडाचं.
काय चालू
ती वारा वारा, अगं ती वारा आहे.
ड्रेसिंगला बोलावलंय आता त्यांनी परत. दिसाड बोलावलंय ना ड्रेसिंगला, होय र? ड्रेसिंगला दिसाड बोलावलंय ना, दिसाड.
होय, टाकही काढलं का?
टाका आताच कशाच काढते आत. येऊ घेव त्या ह्याच्यात दुधाचा पुडा आहे बघ बॅग मध्ये. दूध गरम करून दूध आणि बिस्किट खात्याल. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई दाजीला आहे ना पार्लेजी बिस्किट द्या, पार्लेजी बिस्किट आणि टाक वाळत्यात.
ना अंडी ही द्या उकडून, म्हणजे जखम बरी होईल.
कसं
लागलंय लय त्यांना.
काय देव पांडुरंग म्हणत नाही की तुम्ही खाऊ नका म्हणून, फक्त सेवा करा माझ्या मनापासून.
पण श्रावण महिना चालू आहे ना.
पण ती जखम म्हणतात की 22 टाकन, ते पण असं चेहऱ्यावर आहे तर म्हणलं एवढं ते लवकर भरणार नाही. वांग बटाट्याशिवाय ते काय म्हणजे असं खाणं नाही ना त्यांचं.
हा,
वांग बटाटा खायचं नाही.
आणि ते तर खायचं नाही.
आता त्यांच्यावर आहे, त्यांना आपण तर म्हणूच लागलेलं आहे ना लय.
खाऊन खाऊन काय खाणार आहे तर दूध.
हा, दुधात काय कवा मिळतंय कवा मिळत नाही.
दूध आणि भाकर दुपारी.
बघत्यात तोंड म्हणतात लय तोंड हे झालं. आता काय
बेकारी झाली.
ते का आता बाया,
हो दे मग काय आता होय.
तर जी तकदीरात नशिबात असेल ते होत असत, घडत असत.
जा दे त्याला काय आता व्हायच्या गोष्टी तर असं.
नाही नाही, ती सूज ही पूर्ण वसरले टाकायचं, ते पहिल्यासारखं हाय असं दिसणार चेहरा.
पहिल्यासारखा नाही दिसणार बर का.
हा दिसतो ते जुळला.
खून राहती खून तशीच ती.
हा खून राहणार पण ते जुळलं ना.
कोण राहणार पण पहिल्यासारखा चेहरा दिसतो की जरा.
हा सगळं ते सूज झालं उसरलंय ना.
वडू तोडू नका ती.
वजलं वाटतंय.
काय होय वसरलं का ते?
काय?
काय आमच्या जीवाला किती काळजी घोर.
नाही पण डोळा त्या दिवशी लय सुजलं होतं ना, आहे का नाही?
हा वसरलाय आता. हम्म
आता चांगल्यापैकी जरा वसरलंय ना.
हम्म. ती कशी बघतीय मायरो, मायरोला ओळखूची आहे ना सासरे बुवा,
नव होय संजू, मला वाटतं ती जी इकडं तुला ती बाटल्या ही होत्या ना, ती तोंडाला लयची झाले ना, तर म्हणलं त्याला
ते ओळखू आहे ना ना
कोण दुसरा बाबा आला का काय होय?
काय हा त्याला औषध हे काय म्हणलं देत्याल.
सासरे बुवाला ओळखलं का नाही?
दिलेत ना गोळ्या औषध दिल्या सगळं काय दिलंय हा
ही काय ह्याला ह्याला इकडं इकडं
सगळ्याला आणल्यात गोळ्या औषध.
सगळ्यांना आणलं.
बसा जरा घडीभर इथं, म्हणजे जरा बरं वाटेल तुम्हाला.
इथंच बसायचंय ना आता.
हे काय जी नशिबात असेल तकदीरात असेल ती घडल्याशिवाय राहत नाही. फक्त वेळ टळणं ही महत्वाचं आहे आणि ती देवाने टाळली. कसं आहे भावा बहिणीनं, आपण कोणाचं वाईट केलंय तेव्हा आपल्यावर देव ही करणार आहे. जी घडायचं ती घडलं, त्यातून आपण बाहेर निघलो, हेच लय मोठं म्हणायचं.
देवाला सगळं कळतंय, देवाला सगळं कळतंय.
तिथं दवाखान्यात कोंडून टाकलेवानी होय.
हे अंग ताठून गेलं.
त्याला हिंडायला नाही ते.
एका जागेवर बसून म्हणजे खाली नाही काय नाही, कुठं फिरायचं नाही, कुठं काय नाही काय नाही काय नाही.
माझं तर इतकं पाय तीन दुखायला लागलं, जेवण नाही केलं मी अजून. तुम्ही खाल्ला का शिरा?
खाल्लं बा थोडा, दोन चार घास खाल्लं, परत नाही खाल्लं.
त्याच्यात माझं मला पळावं लागत होतं ना जरा ऍडजस्ट करायसाठी इकडं तिकडं, मग त्याच्यामुळं. हा फुटलाय सगळा फुटला काय? सांडलंय दूध सगळा फुटला?
कॅरेटमध्ये दिला सांगते ते.
बरं का?
5 बिस्किटाचं पुडं आणलं तर मी पार्लेजी.
ते होतं ना, आम्ही आलो का लईच रक्त फिकतो न, तर आता बायस बरं आहे हो.
बरं आहे ना.
हा बरं आहे आणि त्या नाकाला बी बरं आहे, नाहीतर लय बेकार होत.
होईल अजून 5-6 दिवसांनी ती ही होईल, सुकल जखम.
हा. हम्म. हम्म. हात नको लावूस त्याला सारखं, हात नको लावू.
ती रक्ताने भरलेलं आहे त्याच्यामुळे जरा चिकाट म्हणजे ही झालंय ना, कडक झालंय ती.
हम्म. मला वाटतं घरातच आंघोळ करसो, हिथं नको बाहेर, घरात तिकडं हिथं वारा लय आहे, तिथं घरातच कर आंघोळ. वारा भर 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 वारा लागत इकडे.
4-5 दिवस म्हणजे 3-4 दिवस होत का?
हम्म.
किती दिवस?
चौथा दिवस आहे ना.
सोमवारी होत, आज गुरुवार.
चौथा दिवस आहे.
आज ते
मला पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं पळू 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 वैतागली मी पण. पळ इकडं पळ तिकडं.
आता बाबा म्हणते अंदाजे वाऱ्या कावधानात बाहेर बसू नका, वारं फिर ही ती.
नाही नाही, अजिबात नाही.
पण कसं आहे म्हणलं, आल्या आल्या बसलो इथं बाहेरच बसलोय आपलं.
वार. वाऱ्यात आणि ह्याच्यात अजिबात नाही, तिथं आपलं घरात. हे काय इकडे कसा वार आहे.
तर पण थोडं हिंडावं फिरावं लागतं, लय बी नाही बसून राहायचं घरात, लय नुसतं घरात.
घरात नुसतं बसून बसून.
आता दवाखान्यात 4-5 दिवस जरा आहे ना बांधूनच टाकल्यावर झालं. आणि त्याच्यामुळंच भावा बहिणीनं मी म्हणलं आपलं कसं आहे आपलं घरी आल्यावर मग म्हणलं निवांत. माझी पण लय धावपळ झाली. आता त्यांना आहे ना आंघोळ फिंगोळ झाली म्हणजे
अंग हलकं होईल.
दूध अन बिस्किट खात्याल, दूध बिस्किट खायचं.
हा.
पार्लेजी बिस्किट आणलंय, पार्लेजी.
हा.
मला बी लय दमल्यावानी झाली बरं का आता,
त्या गाडीवर,
दुखायला लागलं हात पाय सगळं दुखायला लागलं ते.
त्या गाडीवर सारखं.
लय फुटलं का योग्य दूध ठेवलं का?
काय आताच.
ते काय काय झालं झालं आता हे थोबाड जास्त दुसरं बरं काय नाही झालं, थोबाड लावून पण अवघड आहे सांगा हिचं.
लई लई लागलं बाई. हा
हातापायाचं होय.
काय सांगू त्याला,
हा
इकडं काय नाही कुठं, पण ही होत तुटलं.
जाऊ दे, टाक राहिली त्याला.
इथं 2-3 टाका टाकले ना इथं.
हम्म.
होत तुटला होता, ही भुवई तुटलेली आहे, टाका खालून तिथं
त्याला नंबर आहे, गाडीचा नंबर आहे का?
गाडीचा नंबर असता तर आतापर्यंत आम्ही बसलो.
निघून गेला लगी
मला हाय हाय असं ते
ती होता, पण ती म्हणते दुसरीच गाडी आहे ती.
दुसरा.
काय बी सांगत
आणि ही इथं टेचलंय जरा असं
जाऊ दे.
म्हणते ती की तिला स्क्रॅच नाही पुढं त्या गाडीला.
ते नाही झालं पुढं होय, डोक्याला मार नाही लागलं जास्त. जाऊन
स्कॅन केलंय ना त्यांचं,
जाऊन जाऊन दे, काय नाही,
केलं सिटी
सिटी स्कॅन हे सगळं केलंय.
बरं झालं, ओके, काय नाही. काय होतं इथून पुढं आपल्याला
सावध
झालंय, मी सावध त्यासाठी लय पूर्ण चढून आली
झालं.
आपण.
ना काय
होय, आपल्याला कुठे जायचं झालं का आपल्या दमानी गाड्या जाऊन द्यायच्या.
मी सांगतो ना डायरेक्ट दामन.
हा
अव गाड्या कुणी किती बी दमाने चालवू द्या, पुढचा चार चाकीवाला चालवणारा तो व्यवस्थित गाड्या चालवीत नाही.
आता एक सांगू बाई, एकदम आता मी फोनवर बोलतो बरं का, तिसरं गोर आणि तिसरं उतरताना वरला उतर मी फोन नाही नाही फोन चालू बोलताना बोललो फोनवर.
हो, जाग्यावर तिथं कोणतरी गेले होते.
आता त्यांनी आरसाला माझ्या हात इथे ह्या हाताला फोन बोलतो बरं का.
हम्म
आणि म्हणलं आता मारला त्यांनी कट मार का, आपलं काय झालं नाही म्हणलं, आपण काय त्या मागं भांडत त्या फोन उभा राहिला मला सॉरी बरं का.
हा हा
हम्म
आता सॉरी म्हणलं आपण बी काय म्हणलं, त्याला वर गाडी उभा राहून राहिलं.
सॉरी.
आता काय सांगू तुम्हाला, अरे काय करा आता झालं ते झालं, पण इथून पुढे सावध राहत तुला पाया पडतो. मी तिशी आलतो हो,
आता सावध म्हणजे
हम्म
काय सांग तिशी मी बी आलतो. आणि आता बघ पण इथं बी आता इथं आलतो की
ती काय त्यांच्या गाडीचं बी लय झालंय ना.
हा
हम्म
ही गाडी बघितल्या पूनम सकाळी इथं आलतो, देवगळ म्हणला पूनम ताई ह्याला गेली,
हा
संजूराना गेली समजून ती.
हा,
बरं आहे की
बरं आहे. त्या दिवशी लय बेकार होती वहिनी, त्यामुळे लाल भडक नुसतं रक्तावाने बाई.
आता बरं आहे जाऊन दे, आता इथून पुढं सावध राहावं ऐकून तिकडे हातापाय लागला नाही मातीचं तोंड लय सडकले आहे ते म्हणलं हे झाले होय ते स्वकप सर हे झाले काय वाकडे
मग आता तोंडच पडलं ना डायरेक्ट, तोंड सडकणार नाही तर काय होईल. हा डायरेक्ट
ती काय सारी गाडी फुटली ना ती, पुढचं ती बंपर ती सगळं. जाऊन द्या गाडी बी आज नाही उद्या.
गाडी जेवण हे मुका मारला दुसरा मुका मारला लागला बरं झाले.
हा,
चांगलं झालं ना.
सगळं हे झालंय तुला सांगते, हे जाऊन दे, आज ना उद्या नीट होईल वय.
देव तारे त्याला कोण मारे होय.
हो, इकडून इकडून बंफर तुटला, बंफर दाबला गेला.
तिकडून बी फुटली की, तिकडून बी झाली की.
नाही फुटलं सगळं झालं.
सकाळ सर काय झालंय, सकाळ सर नाही काय फक्त हे ना बरं का, ते काय केलं ते बंपर हे आहे ना, बंपर बंपर आत गेलाय आणि खो साईडचं हे झालं, सॉकॉप्सर म्हणले हे झालं, बेंड झाले, सॉकॉप्सर नाही बेंड झाले, नको सॉकॉप्सर बेंड झाले, ते झाले, ते हे झाले, बाकी नाही काय.
जाऊन द्या, गाडी आज नाही उद्या नीट करा येईल, माणूस नीट झाला पाहिजे पटकून. होय.
हा, आपल्या घरात काय कर.
तर भाऊ बहिणी नोक, आता मी पण जरा चितागीती झाली, बसली आता, कारण की माझं लय पळू पळू करून आज आहे ना माझा पाय ना पाय असं ही करायला लागला, फनफन करायला लागलं.
काय असं ते असं ते बघा
हा, लय दुखायला लागलंय, म्हणजे काय सांगायचंय, मला बसू सुद्धा वाट नाही.
आता. सुखामध्ये आलाय बरं वाचलाय, मला अनुभव आलेला हो, माझ्या टिंगडा अजून करून लय त्रास होतो.
भावचं कसलं होतं लय बेकारी,
मग
हा
तुमची तर लय बेकारी.
मग मी सांगतो ना, मला तर तीच टँक म्हणलं पायाला नस लागलं ना. आता मग मी ट्रॅक्टरमध्ये पडत होतो, माझा जबर ॲक्सिडेंट झाला होता, किती मोठा ॲक्सिडेंट झाला होता, सगळ्यात जे आखे बा ह्याला माहिती.
हा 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 हा.
मग कंबर आसळली काय कंबर त्रास का पण तच
तसं तसं केलं ना देवाने तर.
जड काम होत नाही मोडतोड झाल्यावर.
आता जी करतो ना तू तू म्हणतो मी लय शान आहे, आज समजायचं नाही तो, पण ते नंतर लय हाल होते, पण तू लय कानावर गेले तुझ्या, मला अनुभव आलेला आहे.
मग काय
सोमवार होता त्या दिवशी, उपास होता त्यांचा, देवाने टाळलंय सगळे.
हा
देवाचा उपास माझ्या महादेवाचा सारखा आहे.
आता काय कर, आता थोडं आहे ना, थोडं व्यवस्थित आराम बिराम हे कर. आता तुला ते अंडी बिंडी खायचीच नाही तसलं, पण ते हे कर दुसरं काय असं.
अंडी नाही काय नाही, दुसरंच आपला आणू आणू घाल.
हा तेच ना, खायला काहीतरी उलट चांगलं.
काय
दूध खारी खोबरं बारीक करून आणल्यावर तुपात
हा खारी खारी खारी, हा वास वास
हा
होईल.
खारी खोबरं आणलं ना तर सुख दररोज सकाळपारी तो बरं होतं, बाकी नाही.
हा
मला अनुभव आलेला
हा.
हा.
आहे.
आता ते वशाट मशाट नाही तर ना खात, त्याच्यामुळं त्यांना ते तीच.
वाचत नाही काय कर, खारी खोबरं आहे ना काय आणून घालतं, काही नाही.
खारी खोबरं आणायचं ते मशीनवरनं बारीक करून.
मला मी देवकुळ विचारलं, देवकुळ आता त्या पोरा ॲडमिट.